नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर स्वागत करतोय तुमचं infinity spardha pariksha academy या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्या दृष्टिकोनातून ती माहिती घेणं खूपच गरजेचं आहे. जाहिरात कशा संदर्भातील आहे तर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण म्हणजे ज्याला आपण NHAI याचीच नुकतीच भरती प्रक्रिया, त्याची एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. विविध पदं आहेत त्यामध्ये, त्यातील आपल्या दृष्टिकोनातून सर्वात महत्त्वाची म्हणजे जी असणारी अकाउंटंट आणि स्टेनोग्राफर या पदांची त्यामध्ये जाहिरातीमध्ये उल्लेख आहे. आणि नक्कीच यासाठी अनेक पदभरती करणारे जे विद्यार्थी आहेत, पदवीधर आहेत आणि ती अर्हता धारण आहे, त्यांच्यासाठी नक्कीच ही माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे. जे जे विद्यार्थी ही अर्हता धारण आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणं गरजेचं आहे आणि कारण त्यांच्यासाठी हा खूपच व्हिडिओ महत्त्वाचा आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हा चॅनल शेअर करणं गरजेचं आहे. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. तत्पूर्वी तुम्ही जर सरळ सेवा महानगरपालिका पदभरतीची तयारी करत असाल तर इन्फिनिटी अकॅडमीतर्फे तुमच्यासाठी अत्यंत दर्जेदार अशी बॅच आपण लॉन्च केली गेलेली आहे. त्या बॅच थ्रू तुमची परिपूर्ण अशी तयारी करून घेतली जाईल. आवश्यक असणारे विषय आणि मार्गदर्शन करणारी सर्वोत्तम टीम तुम्हाला लाभणार आहे. परिपूर्ण तयारी, बाकी सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत. अगदी माफक दरामध्ये बॅच आहे. खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे. ज्या कोणा विद्यार्थ्यांना ही बॅच जॉईन करायची, काय करायचं, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करायचं, सर्व माहितीची पूर्तता करायची. नक्कीच तुम्हाला ही बॅच खूप उपयुक्त ठरणार आहे. पहा, आपण त्यातल्या ज्या ज्या काही बारकाईने पाहण्याजोग्या गोष्टी आहेत त्या पाहून घेऊयात. काय म्हटलं गेलेलं आहे या जाहिरातीमध्ये, पदांची नावं बघूयात. Deputy manager finance and account 9 पदं आहेत त्याची. लायब्ररी अँड इन्फॉर्मेशनल असिस्टंट एक पद आहे त्याचं. ज्युनियर ट्रान्सलेशन ऑफिसर एक पद आहे. आणि आपल्या दृष्टीने 2 पदं खूपच महत्त्वाची आहेत. अकाउंटंट 42 पदं आहेत आणि स्टेनोग्राफर 31 पदं आहेत. टोटल 84 पदांची ही असणारी भरती प्रक्रिया. आता यामध्ये शैक्षणिक अर्हता, जी पहिलं पद आपण बघितलं ज्यामध्ये MBA qualification फायनान्समध्ये असणं गरजेचं आहे. पद क्रमांक 2 जे दिलेलं आहे त्यासाठी लायब्ररी सायन्स पदवी असणं गरजेचं आहे. अनेक विद्यार्थी ही सुद्धा पदवी धारण असतीलच. पद क्रमांक 3 आणि 4 आपल्या त्यामधील 3, 4 आणि 5 विषयी चर्चा करूयात. 3 मध्ये इंग्रजीसह हिंदी पदव्युत्तर पदवी, ट्रान्सलेशन डिप्लोमा किंवा 2 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पद क्रमांक 4 आणि 5 खूपच महत्वाचे आहेत. पदवीधर आणि CA CMA हे गरजेचं आहे. 5 मध्ये बघा, पदवीधर लघुलेखन इंग्रजी किंवा हिंदीमध्ये प्रति मिनिट 80 शब्दांच्या वेगाने 5 मिनिटे श्रुतलेखन आणि ट्रान्स्क्रिप्शन वेळ फक्त संगणकावरती, इंग्रजीसाठी 50 मिनिटे आणि हिंदीसाठी 65 मिनिटे. हे झालं त्याचं असणारं क्वालिफिकेशन, म्हणजे तुम्हाला कोणती अर्हता आहे हे पण लक्षात आलं. साधारणतः वयाची अट जर बघितली आपण 15 डिसेंबर 2025 पर्यंत ती पकडली जाईल. यामध्ये SC आणि ST साठी 5 वर्षाची सूट दिलेली आहे वयामध्ये आणि OBC साठी 3 वर्षाची वयाची सूट दिलेली आहे. पद क्रमांक 1 ते 4 साठी वय वर्ष असणारे 18 ते 30 वर्ष आणि पद क्रमांक 5 साठी 18 ते 28 वर्ष. नोकरीचं ठिकाण संपूर्ण भारतभर. फीज दिलेली आहे जनरल OBC EWS 500 रुपये, SC ST PWD यांच्यासाठी कोणतीही फी नाहीये. ऑनलाईन करायचा अर्ज आणि लास्ट डेट 15 डिसेंबर 2025 पर्यंत. बघा, जाहिरात समजली असेल. आता प्रत्यक्षात जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याच्यावरती आपण जास्त फोकस करूयात. त्यामध्ये बऱ्याच गोष्टीचा तुम्हाला संदर्भ जाणून जाईल. काय म्हटलं गेलेलं आहे बघा, यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत. डेप्युटी मॅनेजर फायनान्स, आता यामध्ये त्यांचा स्केल लेवल सुद्धा दिला. आता डेप्युटी मॅनेजरचा 55,100 ते 1,77,500. एज लिमिटेडचा कॉलम आहे, करंट बॅकलॉग जे आहे ते पण दिलेलं आहे आणि आरक्षण निहाय त्याचं पदांचं वितरणही दिलेलं आहे. लायब्ररी इन्फॉर्मेशन असिस्टंट त्याचाही पगार दिलेला आहे. ज्युनियर ट्रान्सलेशन ऑफिसर आणि अकाउंटंट आणि स्टेनोग्राफर 29,200 ते 92,300, स्टेनोग्राफरचा 25,500 ते 81,100. बरोबर. आता यामध्ये साधारणतः आरक्षण निहाय विभागणी सुद्धा दिसते. आता बऱ्याचशा गोष्टी आपण अगोदरच पाहिलेल्या आहेत. यामध्ये तुम्हाला त्यामध्ये असणारी जी काही बेंचमार्क डिसेबिलिटी सुद्धा तिथं नमूद केलेली आहे, काय काय दिलेली आहे सगळ्या, म्हणजे प्रत्येक जाहिरातीमध्ये त्या सगळ्या गोष्टी आपल्याला निष्पन्न केलेल्या आहेत. आता आपल्याला ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या बघूयात. Opening date for online registration application म्हणजे 30/10/2025 पासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. लास्ट डेट किती आहे? 15/12/2025. बरोबर. आता यामध्ये बघतोय आपण अगोदर वेबसाईट वगैरे त्या सगळ्या गोष्टी सांगणारच आहे मी आपल्याला ज्या ज्या आवश्यक बाबी आहेत. आता या प्रत्येक पदासाठी डिटेलमध्ये दिले. आता आपल्याला बघायची त्याची एक्झाम पद्धत कशा पद्धतीने कंडक्ट केली जाईल, एज रिलॅक्सेशन वगैरे ते सगळ्या दिलेले आहेत. मी तुम्हाला अगोदर माहिती सांगितली आहे, कारण आपल्याला कमी कालावधीमध्ये बऱ्याचशा माहिती सांगायची आहे, त्याच्यामुळे आपण अगोदर त्या त्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. आता आपण बघूयात त्याचं एक्झाम प्रोसेस. फी संदर्भातही मी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यामुळे नो डाऊट.
आता राहिला मुद्दा एक्झाम मेथड. आता ही कोणत्या संदर्भातली आहे, कोणत्या पदाची आहे? The scheme of examination deputy मॅनेजरची आहे. आपण बघूयात. आता फॉर एक्झाम्पल एक पॅरलली तसा एक्झाम मेथड सेमच आहे. टायर 1 त्यामध्ये पार्ट 1 दिलेला आहे, टायर 2 पार्ट 2 दिलेला आहे आणि टायर 2 मध्ये इंटरव्ह्यू त्याही प्रोसेस दिलेले आहेत. लायब्ररी इन्फॉर्मेशन असिस्टंटसाठीची असणारी एक्झाम मेथड दिलेली आहे. ज्युनियर ट्रान्सलेशन ऑफिसर याची सुद्धा एक्झाम मेथड दिलेली आहे, CBT type, बरोबर. यामध्ये पार्ट 1 मध्ये काय आहे? General knowledge, logical reasoning, general mental ability, intelligent test and quantitative abilities. प्रश्न 20-20 मार्क किती दिलेत? 20-20 पद्धतीने. त्यानंतर domain specific question, history of Hindi and English literature and its development, popular Hindi and English novel, play, story easy, त्यानंतर पोएट्री असू द्यात, हिंदी अँड इंग्लिश ग्रामर याच्यासाठी वरती आधारित 80 प्रश्न आहेत, 80 मार्क आहेत. टोटल 120 प्रश्न, 120 मार्क, 2 तासाचा अवधी. अकाउंटंटसाठीची असणारी बघून घेऊयात, ही महत्वाची आपल्यासाठी. पार्ट 1 मध्ये तुम्हाला logical reasoning, general mental ability, intelligent test 10 प्रश्न आहेत. क्वांटिटेटिव्ह ॲबिलिटीजवरती 10 प्रश्न आहेत, जनरल नॉलेजवरती 10 प्रश्न आहेत, जनरल व्हर्बल ॲबिलिटी इंग्लिश लँग्वेजवरती 10 प्रश्न आहेत. आणि साधारण मगाशी पाहिल्याप्रमाणे डोमेन स्पेसिफिक क्वेश्चनवरती financial accounting, accounting standard, indirect and direct tax management या सगळ्या गोष्टी तिथे दिलेल्या आहेत. त्याच्यावर आधारित 80 प्रश्न आहेत. टोटल 120 प्रश्न, 120 मार्क, 2 तासाचा अवधी. हे झालं पार्ट 1 मध्ये. त्यामध्ये स्टेनोग्राफरसाठी टायर 1 आणि टायर 2 दिलेला आहे स्किल टेस्टमध्ये, हे तर आपल्याला माहिती आहे. म्हणजे अगदी एक्झाम मेथड आपल्याला अगोदर जसं सांगितलंय, सिटीज ऑफ एक्झामिनेशन CBT कुठे कुठे होणार आहेत, सेंटर दिलेले आहेत. अहमदाबाद, बेंगलूर, भोपाळ, भुवनेश्वर आहे, गोवा आहे, जयपूर आहे, खाली आपलीही बरीचशी ठिकाणं आहेत, ज्यामध्ये जवळचं मुंबई आहे, बरोबर. मुंबई या ठिकाणी एक्झाम आपलं सगळ्यात जवळचं केंद्र आहे, बरोबर. आता लागलीच तुम्ही काय करायचंय, ही PDF उपलब्ध करून घ्यायची, संपूर्ण डिटेल वाचायचे आहेत. आणि त्या डिटेलद्वारे एक गोष्ट लक्षात येते की अनेक विद्यार्थी मित्र असतील जे जे ही अर्हता, ही क्वालिफिकेशन ज्यांनी कंप्लीट केली असेल, धारण केली असेल, त्यांच्या दृष्टीने खरंच एक महत्त्वाची न्यूज आहे. जागा बऱ्यापैकी आहेत, अर्ज प्रक्रियेला खूप म्हणजे अवधी 30 डिसेंबर महिन्यापर्यंत आहे, त्याच्यामुळे मधल्या काळामध्ये तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीवरती फोकस ठेवून ज्या ज्या काही आवश्यक बाबी आहेत त्या बघू शकता.
तयारी करायला वेळ आहे तुमच्याकडे, म्हणजे नक्की तुमच्या दृष्टीने आनंदाची बातमी आहे, कारण इथून पुढे तुम्हाला त्यावरती काम करणं गरजेचं आहे. जे विद्यार्थी ही अर्हता धारण असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जाणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. माहिती आवडली असेल तर जाता जाता एक ॲप्रिसिएशन म्हणून लाईक जरूर करायचंय. चॅनलला नवीन असाल तर चॅनल 100% सबस्क्राईब करायचं आहे, कारण इथून पुढे तुम्हाला अशाच दर्जेदार माहितीसाठी किंवा जाहिराती संदर्भातल्या अपडेटसाठी हा चॅनल खूप उपयुक्त ठरणार आहे, त्यामुळे सबस्क्रिप्शन जरूर हवे. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट जाहिराती घेऊन. तुर्तास थांबतोय. Good bye and take care.